Lonavala मध्ये भुशी धरणाच्या पायऱ्यांची दुरवस्था झाली आहे. स्थानिकांनी पाहणी करत हे लक्ष वेधलेलं आहे. पावसाळ्यापूर्वीच या पायऱ्या दुरुस्त कराव्यात अशी मागणी इथल्या स्थानिकांनी केलेली आहे. दुरुस्ती झाली नाही तर मावळ मनसेनं आंदोलनाचा इशारा सुद्धा दिलेला आहे. हे दृश्य आपण पाहतोय, पर्यटन नगरी म्हणून जगभर प्रसिद्ध असलेल्या Lonavala मधल्या भुशी धरणाची दुरवस्था झालेली आहे आणि याकडे स्थानिकांनी लक्ष वेधलेलं आहे. पावसाळ्यापूर्वीच इथली दुरुस्ती करावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. प्रत्येक पावसाळ्यामध्ये वर्षाविहार करण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येनं भुशी धरणावर येत असतात. भुशी धरणाच्या या पायऱ्यांवरून ओसंडून वाहणाऱ्या पाण्यामध्ये भिजण्याचा आनंद हे पर्यटक घेतात. सध्या याच पायऱ्या तुटलेल्या अवस्थेमध्ये आहेत आणि त्यामुळे लवकरात लवकर याची दुरुस्ती करावी अशी मागणी इथल्या नागरिकांनी केलेली आहे.
ते सगळं प्र- हे पाहिलं आम्ही, ते अतिशय बेकार परिस्थिती आहे. पर्यटक नुसते पावसाळ्यात नाहीत, आधीमध्ये पण भेट देतात, पण ही अवस्था बघून पर्यटक इकडे पाठ फिरू लागलेत.
इथली परिस्थिती आहे ती खरं तर खूप वाईट आहे, त्याची खूप दुरावस्था झालेली आहे. याची दुरुस्ती केली पाहिजे, डागडुजी केली पाहिजे, तिथं पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने काही उपाययोजना केल्या पाहिजेत.
या ठिकाणी नगरपालिकेने ह्या येत्या चार महिन्याच्या पर्यटका पर्यटनासाठी इथं योग्यरित्या सु सुरक्षा सुविधा जर नाही दिल्या तर Maharashtra नवनिर्माण सेना या ठिकाणी मोठं आंदोलन उभं करेल.
Zee चोवीस तास.